Hello guys, welcome to this video. मी एक व्हिडिओ बनवला होता की रायटिंग किंवा journaling तुमच्या लाईफमध्ये एक लाईफ चेंजिंग डिसिजन किंवा हॅबिट असू शकते. बट त्या व्हिडिओमध्ये एक गोष्टीची कमी होती आणि ती ह्याच व्हिडिओमध्ये मी ती पूर्ण करणार आहे. ती कमी म्हणजे मी तुम्हाला बरंच सांगितलेलं की रायटिंग का करावी, रायटिंगचे फायदे काय आहे आणि मी तुम्हाला सोबतच हे इम्पॉर्टन्स सांगून ॲडवाईस पण दिली की तुम्हीसुद्धा माझ्या लाईफच्या एक्सपिरियन्सचं इन्स्पिरेशन घेऊन रायटिंग किंवा journaling तुमच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करू शकता, अशी ॲडवाईस पण दिली, right? But one thing was missing there. तुम्हाला ॲडवाईस देऊन, इम्पॉर्टन्स सांगून काहीच होणार नाही, कारण जोपर्यंत तुम्हाला त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन कशा पद्धतीने करायचं ते कळणार नाही त्या तोपर्यंत तुम्ही ती जी हॅबिट आहे ती ॲक्च्युअल लाईफमध्ये आणायला कधी मनापासून प्रयत्न नाही करणार. सो तुम्हाला महत्त्व माहीत असावं, ॲडवाईसही ऐकलेले आहे, बट जो प्रॅक्टिकल रोडमॅप असतो तो वे वे बेटर असतो कोणत्याही दिलेल्या ॲडवाईसपेक्षा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॅक्टिकल रोडमॅप देणार आहे, जेणेकरून तुम्ही रायटिंग किंवा journalingची habit as a beginner, as a complete beginner, आता हा व्हिडिओ ॲज अ कम्प्लीट बिगिनरसाठी आहे, ज्यांनी कधी बसलेलं नाही एका ठिकाणी रायटिंग करण्यासाठी त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. जे कधी शौकीन आहे, कवी वगैरे कविता वगैरे लिहितात त्यांच्यासाठी हा नाही. बट मी हा व्हिडिओ बनवतो आहे ज्यांच्यासाठी की जे मुलं, जे माझी ऑडियन्स फक्त बिगिनर म्हणून ह्या गोष्टीकडे बघताय. So let start the video. So journaling किंवा रायटिंगची हॅबिट तुमच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करण्यासाठी तुम्हाला फर्स्ट स्टेप ही काय अवघड बिलकुल नाही आहे, फार इझी आहे. सो तुम्हाला जस्ट हे फिगर आउट करायचं आहे की तुमच्या डेली रुटीनमधनं तुम्ही सर्वात फ्री केव्हा असतात, तुमच्या माइंडची सर्वात फ्री स्टेट असलेला टाइम पिरियड कोणता पूर्ण चोवीस तासामधनं, तो फिगर आउट करा. आता मेजॉरिटी लोकांना मी सजेस्ट करेल की जो सकाळचा पिरियड असतो तो सर्वांसाठी, majority, not hundred percent but majority of ऑडियन्सला free म्हणून असतो. But it can depend on your lifestyles, okay? So मी हा डिसिजन तुमच्यावरती सोपवतो आहे. तुम्ही वेदर सकाळी करा, दुपारी करा, as per your time preference figure out करा when you are empty in terms of mindness, म्हणजे तुमचं माइंड केव्हा एम्प्टी, असं एम्प्टी असं नाही, बट तुम्ही रिलॅक्स केव्हा आहे त्यावेळेस तो पॉईंट पकडा आणि थोडा वेळ काढून सुरुवातीला मी म्हणतो बरं ठीक आहे हे पुढं बोलतो, तो टाईम पकडा आणि बसा, पेपर पेन घ्या आणि तुमच्या एन्व्हायरमेंटला फर्स्टली ऑब्झर्व करा.
आता फॉर एक्झाम्पल मी बसलो आहे, समजा सम सपोज की मी बिगिनर आहे आणि बसलेलो आहे बाल्कनीमध्ये, राईट? समोर मी बघतोय की झाडे आहे, आकाश आहे, गाड्या आहे, रोड आहे, माउंटेन्स आहे, बऱ्याच काही गोष्टी. ॲट the first glance मला दिसतात झाडे आणि मी कम्प्लिटली बिगनर बिगिनर आहे, ओके? सो झाडे दिसल्यानंतर मी काय करतो, डायरेक्ट लिहायला सुरुवात नाही करत. झाडांकडे बघण्याचा जो पर्स्पेक्टिव्ह आहे तो मी असा ठेवतो की तुम्ही पण असा ठेवला पाहिजे की झाडांबद्दल लिहायचं. ओके, सो फर्स्टली तुम्ही जर विदाऊट लॉजिक जर करायचं ठरलं तर तुम्ही मला सांगितलं की झाडाकडे बघून लिहा, तुम्ही लिहिशाल की झाड हिरवं दिसत आहे, झाड हलत आहे. Don't do this random nonsense stuff, right? Okay, so मी तुम्हाला पर्स्पेक्टिव्ह देतो. एक पर्स्पेक्टिव्ह असा की समजा एनिथिंग तुम्ही ऑब्झर्व केली, आता इन केस माझ्या समजा मी बाल्कनीमध्ये बसलो, मला झाड दिसलं फर्स्ट टाइम, तर मी माझ्या लाईफमध्ये डोळे बंद करून विचार करन की माझ्या लाईफमध्ये झाडाच्या सेंट झाडाला सेंटर पॉईंट ठेवून काय काय इन्सिडेंट झालेले आहे ते मी विचार करेल. आणि विचार केल्या केल्या एक जो फर्स्टवाला विचार येईल तो पकडल आणि लिहायला सुरुवात करेल without wasting any time and without getting too much into overthinking. So ही आहे तुमची व्हेरी फर्स्ट स्टेप आणि ही फार इझी आहे. काहीच नाही करायचं, रिकामा वेळ शोधायचा आहे, काहीही दिसलं त्याच्याबद्दल तुमच्या लाईफचे एक्सपिरियन्स फर्स्ट ग्लान्समध्ये लिहून काढायचे आहे विदाऊट एनी ओव्हर थिंकिंग, कारण तुम्ही बिगिनर आहात, राईट? जास्त विचार करायचा नाही आहे तुम्हाला. तुम्हाला आता ही मी बोलतो परत की मागची जी इनकम्प्लीट गोष्ट आहे टायमिंगची, ते मी सांगतो की दहाच मिनटं करायचं आहे तुम्हाला फर्स्टली, कारण ॲज अ बिगिनर आहात तुम्ही. तुम्हाला मी म्हणू शकतो की निवांत बसा, जोपर्यंत तुमच्या विचारांची पूर्ण कम्प्लिशन होत नाही, समाधान होत नाही, तोपर्यंत उठूच नका. It depend on you, but me overall thumb rule देतो की तुम्ही सुरुवातीला पाच मिनटं किरे किंवा करा दहा मिनटं करा, but start it first at all, कारण स्टार्ट ही फार महत्त्वाची असते रॅदर दॅन की तुम्ही किती वेळ करताय what ever. तर फर्स्टली स्टार्ट करा आणि लिहा. मी म्हणतो डेली पाच मिनिट किंवा दहा मिनिट काढून तुमच्या रिलॅक्स माइंड स्टेटचे just write it just write the observations of your environment which you are while which you are in while writing the which thoughts. तर सुरुवातीचे दहा दिवस हे कंटिन्यू करत जा आणि नंतर तुम्हाला असं केल्यानंतर तुम्हाला त्या रायटिंगची किंवा जर्नलिंगची हॅबिट डेव्हलप होईल. Habit, once you develop the habit, it is very easy, कारण तुम्हाला त्याची सवय झालेली असेल, तुम्ही त्याच्याशिवाय राहू नाही शकणार. तुम्हाला मी सांगतो की फर्स्टली तुम्हाला हे फार विचित्र वाटेल, अरे काय टाइमपास चाललाय, काय बोरिंग विषय चाललाय, झाड बघतोय, झाडाच्या विषयी विचार, अरे काय लिहितोय मी. But just believe me guys, it can be a very life changing habit.
तुम्ही जर वन्स ही फॉर्म केली, जर तुम्ही रिझल्ट्स फर्स्टली अनुभवले, तर तुम्ही स्वतःहून कमेंट करशाल की वा Barkale वा, काय सांगितलेलं आहे मला तू. So anyways, just do it for firstly ten days and then तुम्ही तुमचा जो टाइम स्पॅन आहे तो हळूहळू वाढवू शकता. याला म्हणता प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड. म्हणजे तुम्ही बिगिनर आहात, त्यामुळे डायरेक्टली प्रो गोष्टींकडे न वळता छोटे छोटे स्टेप्स छोटे छोटे स्टेप्स घेत घेत प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड करत करत त्या मुक्कामपर्यंत पोहोचू शकता. सो that's all मी जे सांगू शकतो की तुम्ही प्रॅक्टिकली कसं करू शकता. So yeah, this was the road map. हा फॉलो करा, हा लिटरली तुमच्यासाठी लाईफ चेंजिंग असू शकतो, बिलीव्ह मी. सो तुम्हाला हे बोरिंग वाटेल, कसंही वाटेल, बट करा. दहाच मिनटं काढायचे, चोवीस तासामधनं दहा मिनटं काढायचे फक्त ॲटलिस्ट, ते तर तुम्ही करूच शकता. तुम्ही असे स्क्रोल वगैरे करताना दहा मिनटं यार मॅटरच नाही करते तुमच्यासाठी, राईट? सो दहा मिनटं तर असे काढशाल तुम्ही. So just do it and see the results and you will yourself willingly comment on my section. म्हणजे तुम्ही स्वतःहून कमेंट करशाल की भाई वा, क्या बात है, क्या बात है. कारण जेव्हा आता मी स्टोरी सांगतो माझी, जेव्हा जेव्हा मी जास्त आउट ऑफ इमोशन्स होऊन जातो, जेव्हा मला जास्त राग येतो, जेव्हा माझं कोणासोबत भांडण होतं, त्यावेळेस असा एक मोमेंट येतो ज्या मोमेंटवरती माझे इमोशन आउट ऑफ कंट्रोल होऊन जाता आणि मी माझ्या माइंडमध्ये फर्स्ट ग्लान्समध्ये येईल ते बडबडतो आणि नंतर मला रिग्रेट होतं की यार हे नव्हतं बोलायला पाहिजे. म्हणजे मला ते बोलायचं नसतं, बट ते फ्लो फ्लोमध्ये होऊन जातं, मी ते बोलून जातो आणि बोलल्यानंतर माझ्याकडे एकच गोष्ट उरते, रिग्रेट. सो मी काय करायचो काही काही मोमेंट्सला, जेव्हा मला राग यायचा, आउट ऑफ कंट्रोल होऊन जायची, एकदम फ्लो स्टेटमध्ये जायचो ना मी जास्त इमोशन्सच्या ओव्हरलोडमुळे, त्यावेळेस मी रायटिंग प्रेफर करायचो. जस्ट माझ्या माइंडमध्ये जे फील होतंय मी ते राईट करायचो आणि राईट केल्यानंतर जे इमोशन्स आहे रागाचा वगैरे, तो माझ्या माइंडमध्ये हळूहळू प्रोसेस व्हायचा. म्हणजे मला का राग आला, ह्या व्यक्तीने जर राग आलेला आहे, ह्या व्यक्तीमुळे राग आलेला आहे, तर मी का राग आलेला आहे, त्या व्यक्तीचे काय वाईट गुण आहे ते मला आवडलेले नाही, मी ते पूर्ण लिहून काढतो. आणि लिहिता लिहिताच माझ्या माइंडमध्ये बरेचसे वेज, दरवाजेच खुलता की ज्या म्हणजे जेव्हा ते दरवाजे खुलल्यानंतर मला म्हणजे त्यावेळेस रिअलाईज होतं की यार I was totally wrong, मी हे बोलायला नव्हतं पाहिजे. आणि एक sense of clarity of thoughts येते की पुढचं ॲक्शन काय असलं पाहिजे. कारण इमोशन्स आउट ऑफ कंट्रोल होऊन गेले ना तर तुमचं लॉजिक जे ब्रेन आहे लॉजिकल, ते म्हणजे टोटली म्हणजे वर्क करणं सोडून देतं आणि तुम्ही वायफट बडबडता. सो हा जो डिफरन्स आहे माझ्यामध्ये, मी तो अनुभवलेला आहे. So I will highly suggest you to you guys to do this. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॅक्टिकल रोडमॅपसुद्धा दिलेला आहे. So there is nothing to wait, guys, just start it right now.